आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
सेलू इथं दहा फेब्रुवारी रोजी घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याची तात्काळ उकल करून त्यातील मुद्देमालासह आरोपीला अटक करण्यात परभणी पोलिसांना यश आले. सेलूच्या सह्याद्रीनगर इथं दहा फेब्रुवारी रोजी अज्ञात इसमांनी भर दिवसा घर फोडून कपाटातील रोख रक्कम व दागिने असा एकूण सहा लक्ष वीस हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी सेलू पोलिसात गुन्हा दाखल झाला. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखा व सेलू पोलिसांनी या प्रकरणाचा तपास कौशल्यपूर्ण पद्धतीनं केला आहे. प्राथमिक माहितीनुसार रवींद्रसिंग टाक राहणार मानवत यानं त्याच्या साथीदारासह हा गुन्हा केल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची अधिक चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चार लाख सेहेचाळीस हजार रुपयाच्या दोन पाटल्या, छप्पन्न हजार रुपयाच्या दोन अंगठ्या, तीस हजाराचे मुलाच्या कानातील जोड व चाळीस हजार रुपये रोख असे एकूण सहा लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, दीपक बोरसे, श्रीधर जगताप, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, विलास सातपुते, पांडुरंग तुपसुंदर, मुकेश बुधवंत, सुलक्षण शिंदे, गणेश कोटकर, इंद्रजित बावरी, नरहरी उंबरवाड, मोहन लाड, ज्ञानेश्वर निळे, अनिता राठोड आदींनी केली आहे. जिंतूर तालुक्यातल्या चारठाणा येथील गोकुळेश्वर मंदिर आणि पुष्करणी बारव इथं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भव्य असा दीपोत्सव साजरा करण्यात आला. या दीपोत्सवाची गेल्या दोन दिवसापासून जय्यत तयारी करण्यात आली असून आज सायंकाळी या बारवेमध्ये दोन हजार सव्वीस दिव्यांचं दिव्यांना प्रज्वलित करण्यात आलं. या दिव्यांमुळं गोकुळेश्वर मंदिर आणि बारव पूर्णपणे प्रकाशमय झाले असल्याचं दिसून आलंय. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीतानं होणार असून त्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी जिम्नॅस्टिक, तलवारबाजी आणि मल्लखांब यासारख्या पारंपरिक व साहसी क्रीडा प्रकारांचं आकर्षक सादरीकरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर शिवरायाचा पराक्रम आणि स्वराज्याची गाथा उलगडणारा पोवाडा व शिवगीत सादर करण्यात येईल. हा संपूर्ण कार्यक्रम सहा जणांच्या संचामार्फत सादर केला जाणार आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सतरा व अठरा फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम महोत्सव तसंच नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप गोंसीकर यांनी दिली आहे. सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुलाच्या मुख्य मैदानावर संपन्न होईल. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, तर विशेष निमंत्रित अतिथी म्हणून महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे यांची उपस्थिती राहणार आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये संत सेवालाल महाराजांची जयंती राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून बीड जिल्ह्यातील वडवणी येथील लोकमान्य टिळक महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य बी जी कुलकर्णी, उपप्राचार्य आदींची उपस्थिती होती. यावेळी विचारपीठावर उपप्राचार्य doctor Shyamsundar Waghmare, doctor Santosh Nakade, doctor Suresh Khiste यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. सेलू जिंतूर परिसरात वाढती गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांना चाप लावण्यासाठी प्रशासनानं कठोर पावलं उचलली आहेत. सेलूचे उपविभागीय दंडाधिकारी शैलेश लाहोटी यांनी दोन अवैध दारू विक्रेत्यांसह सहा अट्टल गुन्हेगारांना जिल्ह्यासह शेजारच्या जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. या धडक कारवाईमुळे गुन्हेगारी जगतात खळबळ उडाली आहे. यामध्ये रोहन वाटुरे याच्यावर पाच गंभीर गुन्हे दाखल असून त्याला परभणी जिल्ह्यातील चार तालुके आणि जालना जिल्ह्यातील तीन तालुक्यातून हद्दपार करण्यात आले आहे. रामकिशन साळवे याला अवैध दारू विक्री प्रकरणी परभणी जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले. युवराज लाडभजे याच्यावर तीन गंभीर गुन्हे दाखल असून त्याला परभणी आणि जालन्यातील सात तालुक्यातून हद्दपार केले. भगवान मते याच्यावर पाच गंभीर गुन्हे दाखल असल्यानं परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. सलमान खान याच्या विरोधात खुनाचा प्रयत्न आणि दारू विक्रीच्या गुन्ह्यामध्ये परभणी व जालना जिल्ह्यातून त्याला हद्दपार करण्यात आले. शेख वजीर शेख बिसराम याच्यावर जुगार आणि खुनाचा प्रयत्न यासारखे सहा गंभीर गुन्हे दाखल असल्यामुळं त्यालाही परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले.
एसके फर्नीचर लेकर आया है ओरिजिनल सागवान का सोफा सेट, पलंग, शोकेश, अलमारी, दरवाजे, चौखट और भी बहुत कुछ। एसके फर्नीचर पर सभी प्रकार के फर्नीचर्स अवेलेबल है। हमने हमारे शोरूम की लोकेशन दरगाह रोड से बदलकर जाम रोड केनाल के पास की है। आप एसके फर्नीचर में आए और अपने पसंद का फर्नीचर खरीद के अपने घर की रौनक को बढ़ाएं। और हाँ, एसके फर्नीचर पर आप किसी भी फर्नीचर को अपने हिसाब से कस्टमाइज कर सकते हैं. हमारे पास सागवान कट साइज इंडियन टेक माल कटिंग करा हुआ मिलेगा या फिर ऑर्डर के हिसाब से भी कटवा कर मिलेगा. हमारा पत्ता जाम रोड केनाल के pass, mobile number nine four two zero zero three three eight two five या फिर nine nine two three two five seven two five nine.
Parbhani शहरातील वसमत रोड परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. यावर्षी हा महोत्सव आठव्या वर्षात पदार्पण करत असून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं आहे. मिरवणुकीचा मार्ग खानापूर फाटा, काळी कमान, शिवशक्ती बिल्डिंग, वसंतराव नाईक पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा असणार आहे. या मिरवणुकीमध्ये घोडे, वारकरी पथक, वासुदेव गोंधळी पथक, झांज पथक, बँड पथक, सोलापूर येथील हलगी पथक तसंच कोल्हापूर येथील प्रसिद्ध शिवशंभू युद्धकला पथकाचे विशेष प्रात्यक्षिक हे प्रमुख आकर्षण असणार आहे. यासोबतच सजीव देखावे, छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती, तलवारबाजी, मैदानी खेळ, डीजेच्या गजरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी आणि फेटेदारी महिलांचा उत्साही सहभाग मिरवणुकीची रंगत वाढवणार आहे. या ऐतिहासिक आणि प्रेरणादायी शिवजन्मोत्सव सोहळ्याला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. परभणी शहरात श्री संत सेवालाल महाराज सार्वजनिक जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. नवनिर्वाचित उपमहापौर गणेश देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी बबन पवार, तहसीलदार राजकुमार राठोड, नगरसेवक डॉक्टर केदार खटिंग, विनय बांठिया, सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षा नंदाताई राठोड, शुभम जाधव, रेणुका राठोड, सचिन राजेश, के D Chavan, Raju Pawar, Ganesh Chavan, P S Chavan, Baliram Jadhav, Pralhad Chavan, Gulab Rathod यांच्यासह मान्यवर व समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांच्या हस्ते संतांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यातील अवैध रेती उत्खनन व वाहतुकीविरोधात कारवाई करण्यासाठी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी आपलं पथक ब्राह्मणवाडा इथं पाठवलं. या पथकानं चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुगट आणि ब्राह्मणगाव शिवारातील हिराघाट जवळील धक्क्यावर कारवाई करत दोन टाटा कंपनीचे टिप्पर, एका जेसीबी मशीनसह चाळीस ब्रास वाळू असा एकूण एकसष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित माध्यमिक विभागात दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेला जाताना या विशेष समुपदेशन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले.
बोर्ड परीक्षेला सामोरं जाताना विद्यार्थ्यांची भीती दूर व्हावी आणि त्यांना मानसिक बळ मिळावं या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून व्याख्याते व समुपदेशक प्राध्यापक राहुल गिरी यांची उपस्थिती होती. तर संस्थेच्या सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के व सर्व समन्वयक आणि विभाग प्रमुख यांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राच्या गीतानं झाली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. ज्ञानसाधना सूरसागर गीत संचाच्या वतीनं मान्यवरांचं स्वरसुमनांनी स्वागत करण्यात आलं. तर प्रास्ताविक प्रास्ताविकामध्ये शीतल सोनटक्के यांनी दहावीच्या बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना योग्य दिशा व प्रेरणा मिळावी यासाठी समुपदेशन कार्यक्रमाचं आयोजन केले असल्याची माहिती यावेळी दिली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani. Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.